स्ट्रेस असेल तर हे वाक्य नेहमी वापरा आणि नेहमी खुश राहा. काल तुम्ही खाल्लं ना, आज वजन वाढलं असं होतच नाही, त्याला 15 दिवस लागतात.
चला
कुठे चालले? स्वरा चालली ट्रिप. डेंजर दिसतंय का झाडांची पानं? असं भयानक वातावरण आहे. गाडी बघा पूर्ण पांढरी पांढरी झाली. म्हणजे आज नाश्त्याला मस्तपैकी सॅलड सँडविच आहे, शिमला मिरची. मित्रांनो, हे जेवण आहे. मस्त ट्रिप कशी झाली?
छान झाली. एक मुलगा हरवला होता परत येताना.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी सुप्रभात. वाजलेत 7:45. स्वराची ट्रिप जाणार आहे. फटाफट मला स्वयंपाक करून द्यायचा आहे. चला तुम्ही पटकन तिचं काहीतरी बनवते. नेहमीप्रमाणे काढा. चला मैत्रिणींनो, रोजचा नवीन दिवस काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आज स्वराची ट्रिप आहे, त्यासाठी मी आज फूड प्रिपेअर केलं. तिने सांगितलं होतं सँडविच कोरडंच काहीतरी द्यायचं आहे आणि यूज अँड थ्रूमध्ये द्यायचं आहे, म्हणजे तिला खाऊन असं थ्रू करता आलं पाहिजे. डब्याचं ओझं पाठीवर नको आहे. तर मी छोटी बॅग देणार आहे त्यामध्ये. आणि मी हे असे डबे असतात बघा मिठाईचे वगैरे, असे जपून ठेवते, म्हणजे हे कसं फेकून दिलं तरी काही टेन्शन नसतं. तर मी आता आज हिला ह्याच्यातच सँडविच देणार आहे. अशा पद्धतीने माझा आजचा दिवस सुरुवात झालेला आहे अगदी आनंदात. तर माझं वजन कमी झालं, वाढलं, मी टेन्शन घेत नाही, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही. म्हणजे फॅमिली रिलेशन ह्यामधलं पण काही टेन्शन असेल तर ते पण मी घेत नाही. आमच्या स्वतःच्या माझ्या फॅमिलीमध्ये तर तसं काही टेन्शन नाही आहे, पण इतर कोणाचं काही टेन्शन असेल तर मी ते घेत नाही. आणि अगदी आनंदात माझं चालू आहे. जर तुम्ही असा स्ट्रेस घेत राहिलात तर तुमचं वजन अजून वाढेल, त्यामुळे इग्नोर करायला शिका. <laughs> हुशार असाल तर इग्नोर करायला शिका. कोणीतरी खूप छान सांगितलं होतं की जो कमजोर असतो तो बदला घेतो, जो कमजोर असतो तो बदला घेतो, जो बलवान असतो तो सोडून देतो आणि जो समजदार असतो तो इग्नोर करतो. खूप छान वाटलं काल एक मोटिवेशन ऐकलं. चला जस्ट इग्नोर, म्हणजे काही होतही असेल तर ते इग्नोर करायचं बस. तर आजची सुरुवात झाली आपली काढ्यापासून आणि एक मोटिवेशनल वाक्य पण सांगितलं. माझ्या लाईफमध्ये तसं काही चालू आहे, तुमच्या लाईफमध्ये जर काही स्ट्रेस असेल तर हे वाक्य नेहमी वापरा आणि नेहमी खुश राहा एवढंच म्हणेल. जर खुश राहिला तर वेट लॉस फटाफट होणार आहे. काल एका ताईंनी मला कमेंट केली होती, बघते आणि सांगते त्यांचं नाव. त्या कमेंटमध्ये नाव नाही, माय किड्स अँड मी असं लिहिलेलं आहे, बहुतेक त्यांचं चॅनल असावं.
तर मी पाहिलेलं नाही. मी कालपासून 32 बार चॅलेंज सुरू केलंय, पण आज वेट लॉस नाही झालं. तर लगेच वेट लॉस होणं शक्य कसं असेल? तुमचं वजन काल तुम्ही खाल्लं ना आज वजन वाढलं असं होतच नाही, त्याला 15 दिवस लागतात वाढायला, बरोबर की नाही? जर तुम्ही कालपासून सुरू केलंय तर थोडा दिवस तुम्ही वेट करा, 15-20 दिवस करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला ते रिझल्ट दिसायला लागतील. आता मी इंटरमिटंट फास्टिंग जवळपास 1-1.5 महिन्या आधीपासून करत होते, फक्त मी 32 वेळा चावून खात नव्हते, माझ्या कॅलरी इंटेक तेवढा नव्हता आणि एक्सरसाइज करत नव्हते. थोडासा माझ्या डाएटमध्ये मी बदल केला, इमिजिएट मला रिझल्ट दिसू लागलेला आहे. तर 16 तासांच्या उपवासाने काय होतं माहिती का, 16 तासात बॉडीला रिकवर व्हायला वेळ मिळतो. म्हणजे जसं आपल्याला घर सकाळी स्वयंपाक होऊन गेलं की दिवसभर आपल्याला इतर कामं, कुठे कपाट साफ करायचं असेल, कुठे भांडी साफ करायची असेल, कुठे डबे साफ करायचे असेल, असा वेळ भेटतो. आणि जर आपण दिवसभर स्वयंपाकात राहिलो तर आपल्याला इतर गोष्टींकडे लक्ष देता येत नाही. तसं शरीराचं असतं, जर आपण 9-10 वाजता जेवलो तर रात्रभर आपली बॉडी 2-3 तास तिला आपलं खाण्यावर असतं, आपण किती इंटेक केले ते पचवायला तिला तेवढा वेळ लागतो आणि मग बॉडी दुसरं स्वच्छता करूच शकत नाही ना. बॉडीमध्ये अशी पण जीन्स असतात की जे आपली बॉडी आतून क्लीन करतात, पण त्या जीन्सला जर वेळच नाही भेटला तर ते कुठून करणार. त्यामुळे नेहमी 16 ते 18 तासांचा उपवास हा डेली करायचाच, शक्य होईल तेवढा. आता बाहेर वगैरे गेलं तर ॲडजस्ट नाही होत, बरोबर आहे. तर आपण आपल्या मनाने ॲडजस्ट व्हायचं. जर रात्री 8ला जेवलं तर सकाळी 1ला जेवा, मग तेवढा वेळ तुम्ही बॉडीला द्या रिकवर व्हायला. रात्री आपण झोपलो की ते जीन्स ॲक्टिवेट होतात आणि ते काम करायला सुरुवात करतात, तर त्यांना तेवढा वेळ भेटला पाहिजे. ते एकदम छान म्हणजे एकदम क्लीन त्यांनी केलं पाहिजे, म्हणून आपल्याला त्यांना वेळ द्यायची गरज आहे. तर थोडा वेळ द्या. तुम्ही 32 वेळा सुरू केलंय, आता पॉझिटिव्ह गोष्ट तुमच्या शरीरामध्ये सुरू झालेली आहे. तुमच्या बॉडीला सुद्धा ती गोष्ट ॲक्सेप्ट करायला वेळ लागेल, नवीन गोष्ट आहे, तुमच्या बॉडीला सुद्धा रुळावर यायला वेळ लागेल. तर काही दिवस मलाही कॉन्स्टिपेशनचा त्रास अजूनही होतोय. आता 8-9 दिवस झाले मी 32 बार करते, पण मी लक्ष नाही देत. होतोय आपल्याला त्रास का आपण म्हणायचं मला हे होतंय, मला ते होतंय, माझं रोज असं होतं. नाही, आपण चेंज केलंय ना, मग बॉडीला पण थोडा वेळ द्यायचा, बरोबर. चला आता समोर पुढची कामं काय काय असेल ते शेअर करेल. चला,
चला करून क्या पुढ.
कुठे चालले? स्वरा चालली ट्रिपला. किती टेम्परेचर आहे दिगंबर?
-5 degrees.
-5 सध्या. हे बघ.
मम्मा, आपल्या गाडीवर
डेंजर.
तर स्वराची आज ट्रिप
स्वराला
चाललं का?
आहे ॲस्ट्रो कॅम्प, म्हणजे जिथे सॅटेलाइट म्युझियम म्हणू शकतो, सॅटेलाइट, ॲस्ट्रॉनॉट वगैरे, ग्रह तारे वगैरे सर्व, म्हणजे आकाशगंगेबद्दलचं ज्ञान मिळण्यासाठी त्यांची ॲस्ट्रो कॅम्प ट्रिप आहे.
ग्रह.
तर तिकडे चालले, एका म्युझियमला व्हिजिट आहे त्यांची, तर ते ट्रिप आहे. अशा ट्रिप त्यांच्या 3-4 महिन्यातून एखादी ट्रिप असते.
स्वरा बर्फ असेल तर त्याला हात लावू नको, ते हँडग्लोव्ज ओले झाले ना तुला खूप थंडी वाजेल,
चल
ठीक आहे.
बोट गारठतील.
आणि हे बघ ना, असं
चला चल.
चलो बाय स्वरा, बाय बाय, उशीर होतोय, जा, bye, happy journey.
काय. Happy journey.
A thank you म्हणायचं तू.
बघा बाहेर म्हणजे झाडं सुद्धा आहे बघा, तुम्हाला दिसतंय का? हा अथांग बेबी झोपलेलाच आहे, पहाटेच उठला होता. माझी पण झोप झाली नाही आज. हे बघा दिसतंय का झाडांची पानं? असं भयानक वातावरण आहे. गाडी बघा पूर्ण पांढरी पांढरी झाली. म्हणजे फ्रीज हा दरवाजा आहे ना, काल असा गारटला होता, उघडतच नव्हता. मी किती वेळचं मी असं पुढं घेऊन जोरात ओढला तेव्हा उघडला, कारण इथे गाडीच्या साईडनी थोडंसं म्हणजे गाडीला आतून कधी कधी खूप थंडी असल्यावर हे येतं ना, फॉग येतो, तर त्याचं पाणी होतं, तर ते पाणी गोठलं होतं आणि त्याच्यामुळे दरवाजे सीज झाले होते. तर भयानक थंडी आहे. चला मी घरात जाते आता. घराचे हे बघा छत कसे झालेत. चला.
Watching TV. I'm watching TV.
What happened?
I'm watching TV. I'm watching TV.
तिच्या पप्पांनी न्यूज लावली म्हणून आता म्हणतोय नो TV, TV नाही पाहिजे.
त्याला पाणी दे.
मग आज नाश्त्याला मस्तपैकी सॅलड सँडविच आहे. शिमला मिरची, गाजर आहे, कांदा आहे, हिरवी मिरची टाकून मी ते दह्याचं सँडविच केलंय. तुमच्या घरी जर घरचं बनवलेलं दही असेल तर ते थोडंसं एखाद्या कपड्यात बांधून ठेवावं आणि मग त्यात असे जे काही तुमचे सॅलडचे इन्ग्रेडियंट असतील ते ॲड करायचे. थोडी मीठ आणि थोडं साखर टाकायचं, पण मी साखर नाही टाकली. अशा पद्धतीने माझं इथे सँडविच आहे. आता मी याला बंद करते आणि बिना बटर लावता भाजणार आहे, म्हणजे फॅट फ्री होईल. बघू शकता, तुम्ही पण करू शकता, खूप छान लागतं. पण केलं की इन्स्टंट खावं, नंतर ते लूज पडतं. मंद आचेवर तव्यावर भाजू द्यायचं. गाईज आत्ता वाजलेत तर 10:15 वाजून 5 मिनटं झालेत आणि मी इथे तुम्हाला दाखवलं सँडविच कसं केलं, हस्बंडला दिलं होतं. आणि आता मी नाश्ता करते. आता हा सँडविच मी 32 वेळा चावून खाणार आहे. आणि हा ब्राऊन ब्रेड आहे, यामध्ये भरपूर प्रकारच्या बिया असतात. ते किनोवा म्हणून एक ज्वारीसारखंच असतं, अगदी मोहरी, जाडी मोहरी असते तेवढंच साईजचं धान्य असतं. कोणी पाहिलं असेल तर कमेंट करा. ते असतं, खसखस असती, परत काळं कसलं बी असतं माहिती नाही, पण तुळशीच्या बीसारखं असतं बहुतेक, सब्जा बी वगैरे असेल, तीळ असतात, फ्लेक्सीड असतात, जवस आणि सूर्यफुलाच्या बिया, लाल भोपळ्याच्या बिया, अशा सर्व बिया याला असतात. हे बघा दाखवते तुम्हाला, हे बघा ब्रेडमध्ये सुद्धा असतात. हे बघा बिया दिसतात. तर असं सीडेड ब्रेड भेटतो इथे आणि ह्या बिया खाणं खूप हेल्दी असतं. तुम्ही तुमच्या जेवणामध्ये सुद्धा याचा इन्क्लूड करू शकता. फ्लेक्सीड सुद्धा खूप उपयुक्त असतं वजन कमी करण्यासाठी. तर तुम्ही तुमच्या भाकरीमध्ये जवस वगैरे टाकून भाकरी बनवू शकता, मस्तपैकी छान लागते खायला. जवस तीळ टाकून भाकरी खात जावं. आणि बाकी तुम्ही उपम्यामध्ये सुद्धा ह्या बिया तेलामध्ये आपण जशी शेंगदाणे फ्राय करतो तसं टाकून सुद्धा खाऊ शकता. चला आता मी नाश्ता करते. दिवसभर काय काय केलं पुढे सांगते. खूप मोठा व्हिडिओ होतोय, त्याबद्दल माफी असावी. आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतात का कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मैत्रिणींनो, आज असं झालंय, काम जास्त आहे आणि टाइम खूप थोडा आहे. मसाले भातच केलाय जेवायला, कारण हे म्हणतात की काहीतरी लाईट वेट कर, कारण सँडविच खूप फुल झालंय आज. तर खूप साऱ्या भाज्या पोटात गेल्यात सँडविचच्या निमित्ताने. चला आता फटाफट भांडे वगैरे आवरते आणि मला थोडं बाहेरही जायचं, इम्पॉर्टंट काम आहे, तर ते करायचे. तर फटाफट आवरते, बाहेर जाऊन येते आणि मग तुम्हाला भेटते. चला मित्रांनो, हे जेवण आहे. मसाले भात आहे, कॅरट आणि ह्याला काय म्हणतात ब्रोकली. आणि हे ना म्हणजे ऑइल फ्री लोणचं आहे, म्हणजे खूप कमी तेल याला लावलेलं आहे. बघू शकता, आपलं गावाकडचं भारतातूनच आणलं होतं, सासूबाईंनी बनवलेलं लोणचं आहे आमच्या. तर त्यांनी तेल खूप कमी टाकलं होतं, सासऱ्यांना नाही चालत आमच्या तेल, बायपास सर्जरी झालेली असल्यामुळे. तर आम्ही पण त्याच्यात तेल नाही टाकलं, तशीच ठेवली. आणि असंच खायला ठीक आहे. आणि इकडे बघा आपला अथांग. Athang, what do you want? Athang आपला काय खातोय? ब्रोकली. बघा कशी ब्रोकली खातोय, हो का? ह्याला ब्रोकली सध्या खूप आवडते, लोकांना आवडत नाही. ट्रिप कशी झाली?
छान झाली. एक मुलगा हरवला होता परत येताना.
<laughs> काय नाव होतं त्याचं?
नॅटन होतं त्याला.
नाटक?
सायन्स नॅटन.
नॅटन.
हा.
आणि त्याला काय आवडायचं?
त्याला सायन्स लय आवडायचं.
हा, मग?
आम्ही एक तर म्युझियम मध्ये होतो.
हा, मग?
स्पेस सेंटरच्या म्युझियम मध्ये.
हा, मग तिथं काय झालं?
आणि तिथं तो हरवला, तो टॉयलेटला आणि तो कुठे सापडला माहितीये का?
हा. हा.
टॉयलेट.
<laughs> टॉयलेटला गेलेला होता का?
हा, विदाउट आस्किंग.
मग सरांनी रागवलं?
नाही.
सर काहीच नाही म्हटलं का त्याला? सर घाबरले असेल ना?
हा, घाबरले होते, पण आमचे सर कोचमध्ये होते आमच्यासोबत, बघ आमच्याकडे लक्ष द्यायला.
तुमच्या सरांचं नाव काय आहे?
मिस्टर ॲटकिन.
तुमच्या सरांना तुम्ही सर नाही म्हणत? नावाने का बरं हाका मारतात?
मिस्टर
प्रिन्सिपलचं नाव काय आहे? Principal madam?
Miss Alison Donna.
आणि हेड टीचरचं नाव काय, म्हणजे उपमुख्याध्यापक?
Miss Alison.
Miss Alison. आणि ते सर कोणते?
ओ, ते सर मिस्टर हेचन्स.
ते कोण आहे मग?
ते बी हेड हेड आहे.
हेड आहे ना? आणि मॅडमचं मग तुमच्या बरोबर कोण होतं?
हा.
तुमच्या बरोबर कोण होतं?
आमच्या बरोबर
हा.
मिस रोजा होती.
मिस रोजा. बघा, असे नाव असतात. स्वरा, तुझ्या मैत्रिणींचे नाव सांग ना.
माया, अनाबेल, मिनी माया.
मिनी माया?
हा, कारण की ती माया नाही का माया?
ती छोटी आहे का? हा.
ती अजून एक मुलगी आहे जी छोटी आहे मायापेक्षा बरं का.
हा. हम्म, हम्म.
मग तिचं नाव आम्ही मिनी माया ठेवलं.
ओके, अजून?
बरं का. आणि माया म्हणायला लागली की ती माझी मुलगी आहे आता.
आणि तुमच्या क्लासमध्ये किती मुलं आहे? बॉईज किती?
30. 30.
बॉईज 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 किती?
असे अप्रॉक्सिमेटली 8.
हां, 8. आणि गर्ल्स किती आहे?
8 9, 8 नाही.
अप्रॉक्सिमेटली सांग.
अप्रॉक्सिमेटली लाईक
सांग ना दीदी.
प्रॉबेबली असे 22.
22. म्हणजे मुलींची संख्या जास्त आहे बघा वर्गातही. इथे मला खूप मुलं कमी दिसतात आणि मुलींची संख्या जास्त दिसते. हो की नाही? है ना स्वरा, शाळेत तसंच आहे ना?
काय?
मुली जास्त आहेत ना, गर्ल्स जास्त आहे ना as compare to boys count?
हो. हां.
बघा मी मैत्रिणींना असं आहे. मस्त होती ट्रिप. ओके, बाय कर.
बाय.
32 बारमुळे डाएट कमी झालेला असला तरी एक्सरसाइजचा सुद्धा तेवढाच खारीचा वाटा आहे. 20% एक्सरसाइजसुद्धा इफेक्ट करते आपल्या वेटवर, त्यामुळे आपली बॉडी हलती चालती राहिली पाहिजे आणि अशी एक्सरसाइज तुम्ही पण करू शकता. माझ्या घरात लहान मुलगा आहे 3 वर्षाचा अथांग, तो सुद्धा मध्ये मध्ये करतो. त्याला कधी कधी हातपाय लागायची भीती वाटते मला, इकडे तिकडे पळतो, पण मी त्याला कसं काय बिझी ठेवून मी माझ्यासाठी वेळ काढते. मला ह्यावेळेस वजन कमी करायचं म्हणजे करायचं, तुम्ही सुद्धा करा. किती वाजलेत बघा, 5:45 झालेत, 5:30 वाजून 15 मिनटं. हे बघा, यूट्यूबला बघून एक्सरसाइज केलेली आहे आणि -5 टेम्परेचरमध्ये दिसतोय घाम, याला म्हणतात मेहनत. हा, अजून या पोरांनी हीटर लावून ठेवलंय. Oh no, I am feeling tired. Athang, हे बघा सोफ्याची कवर काढली आणि याच्यावर आता अथांग जम्प करणार. जाऊ द्या, बाहेर एवढी थंडी आहे, बाहेर खेळता येत नाही मुलांना, घरात पसारा होतोय. असू द्या, पसारा कधीही आवरता येईल, भविष्यात घर क्लीन राहील, त्यांचं बालपण परत आणता येणार नाही, बरोबर? घरात जर लहान मुलं असतील पसाऱ्याला इग्नोर करत जा. प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असतं, प्रत्येकाला माहिती. भयानक 21 मिनिट एक्सरसाइज केली, 30 मिनिटचं टार्गेट आहे. 15च मिनटं आधी करायचे, आधी 10च मिनटं करायचे, 10 मिनटं योगा करायचे. आता 20 मिनटापर्यंत पोहोचले, हळूहळू हळूहळू टाईम वाढवत. 30 मिनटाचं वर्कआउट आहे ते त्या लेडीजचं, तर 30 मिनटापर्यंत मला पोहोचायचं आहे. पण मी आज 21 मिनटामध्ये स्टूल झाले. बघू शकता घामाघूम. असं वर्कआउट तुम्ही सुद्धा करा वेट लॉस करत असाल तर. वर्कआउट करणं, शरीराची हालचाल होणं खूप गरजेचं आहे. आणि एकदम असं पायांना हलकं हलकं वाटतंय. ज्या स्टेप्स मला जमत नव्हत्या थायच्या, पाय उचलल्या जात नव्हतं वरती, आज चक्क माझा हा कोपरा गुडघ्याला लागतोय. छान वाटलं आजचं वर्कआउट. तसंच मुलं चेअरअप करत होते मला, मम्मी मम्मी, त्या जोशात मी 21 मिनिटापर्यंत पोहोचले.
स्टेडियम केलाय.
हां, हे बाई, त्यांना वाटते मम्मा डान्स करते, ते चेअरअप करत होते.
स्टेडियम.
तर मुलं खेळतायत, भेटते आता थोड्या वेळाने, नाही भेटत नाही आता, खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आपण इथेच थांबूया मित्रांनो. आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आज मी किती 1च लिटर पाणी पिले. मला वाटलं बाहेर जायचं म्हणून मी पाणी नव्हतं पिलं, पण नंतर कॅन्सल झालं आमचं जायचं. त्यानंतर प्यायला सुरुवात केली, कारण तुम्हाला माहिती वॉशरूमला जावं लागतं आणि इथे वॉशरूम नसतं, असं कुठेही जाता येत नाही आपल्याला. तर वॉशरूम असतं पण पब्लिक वॉशरूम बऱ्याचदा लांब असतं आणि जिथं मार्केट प्लेसला मला जायचं होतं तिथं जे छोटे दुकान आहेत तिथे आतमध्ये वॉशरूम नसतं, तर कॉमनचं टॉयलेट थोडं लांब असतं.
What do you want?
त्याच्यामुळे मग मी म्हटलं की थोडं पाणी कमी प्यावं, नाही तर तू दर 5 मिनिटाला पळावं लागतं मला. एखाद्या दिवशी ठीक आहे आपण ॲडजस्ट करू, पण नेहमी नेहमी नाही. जेव्हा शक्य असेल तेव्हा आपण तेवढं पाणी इंटेक करायचंच. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमचे प्रश्न असतील तर विचारा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणाला वेट लॉस करायचं असेल त्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवा आणि माझ्यासोबत वेट लॉस करायला लावा. माझ्या वेट लॉस चॅलेंजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कोण कोण किती किती वेट लॉस करतं मला सांगा आणि तुम्हाला भेटायचं असेल गुगल मीटला वगैरे माझ्याशी गप्पा टप्पा मारायच्या असतील तर सांगा, मी रेकॉर्ड करून इथे यूट्यूबला पोस्ट करेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.